दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याचा राग मनात धरून धारदार हत्यार पोटात खुपसून खुनाचा प्रयत्न केल्याची घटना छत्रपती शिवाजी महाराज चौकातील एका हॉटेलसमोर शनिवारी मध्यरात्री अकराच्या सुमारास घडली. यात युवराज नारायण आवले वय चाळीस, राहणार बुदले गल्ली, भवानीपेठ हे जखमी झाले आहेत. याबाबत त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बिपिन सुभाष घोडके राहणार काळी मशीदजवळ याच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. जखमी युवराज हा बांधकाम कामगार आहे. आरोपी बिपिन आणि युवराज हे दोघे मित्र असून त्या दोघांमध्ये वारंवार वाद होत होते. शुक्रवारी रात्री युवराज यांना आरोपीने दारू पिण्यासाठी पैसे मागितले, पण युवराज यांनी पैसे देण्यास नकार दिला. शिवाय दारूही न पाजल्याने त्याचा राग मनात धरून वरील आरोपीने फिर्यादीस थांब तुला खलास करतो असे म्हणून त्याच्या जवळील हत्याराने पोटावर वार केले. तेव्हा युवराज याने हाताने अडवण्याचा प्रयत्न केला, पण तरीही हत्यार पोटाच्या डाव्या बाजूस खुपसले. यातून गंभीर जखमी झाल्याने त्याला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले. रविवारी दुपारी घटनास्थळावर फॉरेन्सिक टीमने भेट दिली. आरोपीचा शोध सुरू असून यासाठी पथक रवाना झाल्याची माहिती पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांनी दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an